नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बाबा न्यूजवर. आज आपण एक भावनिक आणि चकित करणारी माहिती घेऊन आलोय, जी चर्चेत असलेल्या व्यक्तीसंबंधी आहे. महाराष्ट्राच्या लोकप्रिय डान्सिंग क्वीन गौतमी पाटील, तिच्या चर्चेत असलेल्या नात्याचा खुलासा झाला आहे. पण इथेच गोष्ट संपत नाही. गौतमी पाटीलने सूरज चव्हाणला नाकारल्यानंतर एका लेडी डॉक्टरने त्याचा स्वीकार केला आहे. तर चला मग जाणून घेऊया संपूर्ण प्रकरणाची माहिती. गौतमी पाटील महाराष्ट्राची प्रसिद्ध डान्सर, जिने आपल्या हटके शैलीमुळे आणि धमाकेदार परफॉर्मन्समुळे तरुण पिढीच्या हृदयात एक खास स्थान निर्माण केलं आहे. तिचं नाव सूरज चव्हाण, एक महत्त्वाकांक्षी नवीनच अभिनयात उतरलेला तरुण याच्यासोबत जोडलं गेलं होतं. दोघांची मैत्री आधीपासूनच चर्चेत होती आणि अनेकांना असं वाटत होते की त्यांचं लग्न होईल. पण गौतमीचा स्वभाव थोडा धाडसी आणि तिच्या कॅरियरवर पूर्ण लक्ष केंद्रित असल्यामुळे तिने लग्नाच्या गोष्टी कधीही जाहीरपणे मान्य केल्या नव्हत्या. परंतु काही दिवसापूर्वी एक मोठी बातमी समोर आली. सूरज चव्हाणने गौतमीला त्याच्यासोबत आयुष्य घालवण्याचा प्रस्ताव दिला होता. मात्र गौतमीने त्या प्रस्तावाला नकार दिला, कारण तिला तिच्या कॅरियरवर लक्ष केंद्रित करायचं होतं आणि तिला वाटत होतं की लग्न हा तिच्या यशाच्या मार्गात अडथळा ठरू शकतो. गौतमीने जे ठरवलं ते तिच्या कॅरियरच्या दृष्टिकोनातून योग्य ठरवलं, पण सूरज यामुळे खूप निराश झाला. याच वेळी सूरजच्या आयुष्यात एक नवीन व्यक्तीची एंट्री झाली. ती होती डॉक्टर प्रिया देशमुख, एक प्रसिद्ध लेडी डॉक्टर, अत्यंत साधी पण हुशार आणि दयाळू स्वभावाची. प्रिया सूरजच्या आयुष्यात आपसुकच आली. डॉक्टर प्रिया ही एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये कार्यरत असून तिचं संपूर्ण जीवन रुग्णांच्या सेवेसाठी समर्पित आहे. सूरज आणि प्रियांच्या भेटीचा योगायोग असा झाला की सूरज एका सामाजिक कार्यक्रमात सहभागी झाला असताना त्याची भेट प्रियाशी झाली. दोघांमध्ये आधी मैत्री झाली, नंतर हळूहळू त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. डॉक्टर प्रियाने सूरजच्या प्रत्येक समस्याला त्याची साथ दिली, त्याचं दुःख समजून घेतलं आणि अखेर एक दिवस सूरजने प्रियाला लग्नासाठी विचारलं. प्रियाने या प्रस्तावाला होकार दिला. तिच्या मते लग्न म्हणजे एकमेकांना पाठिंबा देणं आणि ती सूरजला आयुष्यभर साथ देण्यासाठी तयार झाली. दुसरीकडे गौतमी पाटीलने सूरजच्या नवीन नात्याबद्दल जाणून घेतलं. तिने यावर काहीही प्रतिक्रिया दिली नाही, कारण तिच्या मते प्रत्येक व्यक्तीचं स्वतःचं आयुष्य असतं आणि त्या व्यक्तीनं ते आपल्या परीनं जगायचं असतं. ती आपल्या कॅरियरमध्ये व्यस्त आहे आणि तिचं लक्ष पूर्णपणे तिच्या आगामी प्रोजेक्टवर आहे. ही आहे सूरज चव्हाण आणि गौतमी पाटील आणि डॉक्टर प्रिया देशमुख यांच्या आयुष्यातील एक सत्य घटना. तर धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.